नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 4:30 ते 5 लाईन आवक बघू शकता. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, फिक्कट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा, फिक्कट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
3700 रुपये.
कुठला कांदा आहे?
ठीक आहे, नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 3700 रुपये गेला बघू शकता माल, 3655 रुपये पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
3830.
कुठला कांदा?
निमगाव डबली.
निमगावचा माल आहे, बघू शकता. 3830 रुपये गेला हा माल, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? भारमचा माल आहे, 2800 रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि मीडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
3751 रुपये.
कुठला कांदा?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा माल आहे, 3751 रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? काय भाव गेला आम्हाला? कुठला कांदा आहे? अंचलगावचा माल आहे, 3565 गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे. सरपंच, काय भाव गेला आज?
3681.
कुठला कांदा?
आडगावचा तो.
आडगावचा माल आहे, 3681 रुपये गेला बघू शकता माल, क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला बाया?
3632.
कुठला कांदा? रवंद्याचा माल आहे, 3632 रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? रायत्याचा माल आहे, 3792 रुपये गेला बघू शकता माल, पावती आहे.
हा बघू शकता, बुरकट कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि बुरकट कलर मध्ये माल आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा? रायत्याचा माल आहे. 3761 रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि बुरकट कलर मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
3161.
कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाटगावचा माल आहे, 3161. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
3722.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव झाला तर माल आहे. 3722 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
4070.
कुठला कांदा?
गिरडीसाठी.
शिर्डी साठ्याचा माल आहे. 4070 रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
3801.
कुठला कांदा?
खरेदी साठा.
शिर्डी साठ्याचाच माल आहे. आपण 3801 रुपये गेला हा माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला थोडंसं फिकट कलर आहे आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला बुवा?
3871.
कुठला कांदा आहे?
साताळीचा.
साताळीचा माल आहे. 3871 रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे. मोठी साईज बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांदा आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे. 3800 रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. फिक्कट कलर मध्ये कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आणि भुरकट कलर माल आहे. काय भाव गेला बाबा?
3301 रुपये.
कुठला कांदा?
बिलवणी, वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे, बघू शकता मित्रांनो, 3301 रुपये गेला आहे.
50 घ्या तुम्ही भाव.